पर्यावरणाचे रक्षण करणाऱ्या कोरेगाव सायकल प्रेमी ग्रुपचे कार्य निश्चितच आदर्शवत, आमदार महेश शिंदे. रक्तदान शिबिरासह पंढरपूर सायकलवारीस दिल्या मनपूर्वक शुभेच्छा. सध्या सर्वत्र पर्यावरणाची हानी होत असली तरी कोरेगावातील पर्यावरणप्रेमी सामाजिक कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन सायकलिंगद्वारे समाजाला पर्यावरणाचे संवर्धन करण्याचा दिलेला संदेश निश्चितच कौतुकास्पद आहे. कोरेगाव सायकल प्रेमी ग्रुपचे उपक्रम हे समाजासाठी आदर्शवत असून या उपक्रमांना नेहमी माझा पाठिंबा राहील, अशी ग्वाही आमदार महेश शिंदे यांनी दिली. मंगळवार दिनांक 3 जून रोजी जागतिक सायकल दिनानिमित्त कोरेगाव सायकलप्रेमी ग्रुपच्या वतीने शिवतीर्थ हुतात्मा स्मारक, रोटरी उद्यान येथे सकाळी 9 वाजता रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये नागरिकांनी सहभागी होऊन पर्यावरण संवर्धन करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना पाठबळ द्यावे, असे आवाहन आमदार शिंदे यांनी केले. सायकलप्रेमी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय दीक्षित, विद्यमान अध्यक्ष नितीन बर्गे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी आमदार महेश शिंदे यांची सोमवारी सकाळी 6:30 वाजता खटाव येथील निवासस्थानी भेट घेतली व रक्तदान शिबिरास उपस्थित राहण्याची विनंती केली. ग्रुपचे मार्गदर्शक व कोरेगावच्या सरस्वती विद्यालयातील विद्यार्थी प्रिय शिक्षक सुहास गोळे यांनी सायकलप्रेमी ग्रुपच्या उपक्रमाची माहिती दिली. आमदार शिंदे यांनी त्याबद्दल समाधान व्यक्त करून सायकलप्रेमी ग्रुपच्या पंढरपूर सायकलिंग वारीनिमित्त संदेश दिला.
सायकल प्रेमी फाउंडेशनची वारी 21 तारखेला जाणार आहे, तर त्या संदर्भात आम्ही तुम्हाला निवेदन द्यायला आलो आणि आमचं ब्लड डोनेशन कॅम्प आहे 3 तारखेला. उत्स्फूर्त प्रतिसाद असतो. मागच्या वर्षी एक 60 एक सायकलिस्ट होते, आता 80 सायकलिस्ट झालेत आणि आणखी येणार आहेत असं म्हणते. एक चांगली चळवळ आम्ही, नितीन बर्गे अध्यक्ष आहेत, संस्थापक अध्यक्ष आमचे डॉक्टर आहेत, याच्या माध्यमातून एक चांगली चळवळ कोरेगाव राबवतो आणि तुमच्यासारखं नेतृत्व आम्हाला अभिमान वाटतो. शुभेच्छा तुम्ही द्याव्यात.
सायकल प्रेमी संघटना कोरेगाव अत्यंत चांगलं काम करते. आज सायकलिंग करण्यामुळं तुमचं शरीरच चांगलं राहत नाही, तर ज्या पद्धतीनं आज पर्यावरणाची हानी वाहनांमुळे होते, प्रदूषण होते, तेही कमी होण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न होतोय. सायकल ही काळाची गरज आहे हे ओळखून आज ही संघटना फार मोठ्या प्रमाणात काम करते. मी प्रथमतः संघटनेचे पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्वच त्यांचे सहकारी यांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो, आभारी मानतो. त्यांनी ही चळवळ या मतदारसंघातल्या सगळ्या तरुण आणि लहान विद्यार्थ्यांमध्ये पोचवावी अशी त्यांना विनंती करतो. आणि त्याचबरोबर ही संघटना चालवत असताना ते सामाजिक उपक्रमही बरोबर हातात घेतात. त्यामध्ये विशेषतः ब्लड डोनेशन कॅम्प असतील, वारी असेल, या सगळे उपक्रम, वृक्षारोपण आहे, अशा पद्धतीचे सामाजिक उपक्रम ते हाती घेत आहेत. मी सदैव यापूर्वीही त्यांना पाठिंबा दिलेला आहे, यापुढेही पाठिंबा देऊया. मी सर्व जनतेला आवाहन करतो की आपण सगळे या संघटनेच्या बरोबर उभं राहूया.